नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चंद्रपूर अर्बन मल्टीस्टेट बँकेकडून नवीन भरतीची जाहिरात देण्यात आलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण विस्तारित माहिती पाहूयात या जाहिरातीबद्दल. पाहू शकता, 20 शाखाहून बँकिंग क्षेत्रात अग्रगण्य अग्रेसर असणाऱ्या Chandrapur urban multistate cooperative credit society limited Chandrapur बँकेमध्ये नागपूर, गोधनी, पारडी, हुडकेश्वर, मानेवाडा, खामला, नंदनवन, यवतमाळ आणि याच्यामध्ये रोड आहे Arni road, main line, Ralegaon, Wani, चंद्रपूरसाठी वरोरा, गडचांदूर, हिंगणघाट, अमरावती व विदर्भातील काही शाखांकरता खालील पदे भरावायची आहेत. यामध्ये पदांची नावं पाहू शकता. पहिलं पद आहे उपमुख्य अधिकारी, एक पदसंख्या आहे. शैक्षणिक अनुभव आहे, शिक्षण आणि अनुभव कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवी, GDC and A आणि सहकारी संस्थेतील कामाचा 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्याचबरोबर दुसरं पद आहे विभागीय अधिकारी, 2 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेतील पदव्युत्तर पदवी, GDC and A आणि सहकारी संस्थेतील कामाचा 3 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. तिसरं पद आहे शाखा अधिकारी, 12 जागा आहेत. याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर, सहकारी पतसंस्थेतील अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. चौथं पद आहे सहाय्यक अधिकारी, एकूण 12 जागा. शैक्षणिक पात्रता कोणत्याही शाखेचा पदवीधर, अनुभव असल्यास प्राधान्य. पाचवं पद आहे लिपिक. लिपिक या पदासाठी पाहू शकता 24 जागा आहेत एकूण. शैक्षणिक पात्रता आहे कोणत्याही शाखेचा पदवीधर आणि अनुभव असल्यास प्राधान्य देण्यात येईल. सहावं पद आहे परिचर वाहनचालक, एकूण 10 जागा आहेत. शैक्षणिक पात्रता 10वी पास, वाहनचालक परवाना आवश्यक आहे. सातवं पद आहे सुरक्षा रक्षक, एकूण 5 जागा आहेत. 10वी पास असणे आवश्यक आहे यासाठी. यामध्ये पाहू शकता इच्छुक आणि अनुभवी उमेदवारांनी आपले बायोडेटा, सर्व शैक्षणिक प्रमाणपत्र व फोटोसह मुलाखतीकरता सकाळी 11 ते 4 वाजता उपस्थित राहायचं आहे. स्थानिक उमेदवारांना यामध्ये प्राधान्य देण्यात येईल. मुलाखतीचं ठिकाण पाहू शकता, 22 मे 2024 रोजी नागपूरसाठीची जे मुलाखतीचं ठिकाण आहे ते देण्यात आलेलं आहे. सरळ मुलाखतीद्वारे ही भरती केली जाणार आहे. यामध्ये 27 मे 2024 रोजी यवतमाळ येथे सरळ मुलाखत असणार आहे भरतीसाठी. त्यानंतर 29 मे 2024 रोजी चंद्रपूर येथे जो ॲड्रेस देण्यात आलेला आहे तिथे सरळ मुलाखतीसाठी पात्र उमेदवार, जे इच्छुक उमेदवार आहेत ते हजर राहू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला काही अधिक माहिती हवी असेल त्यासाठी टोल जो नंबर देण्यात आलेला आहे त्या क्रमांकावर 11 ते 5च्या दरम्यान संपर्क साधून तुम्ही जी माहिती आहे हवी आहे त्याबद्दल विचारू शकता, चौकशी करू शकता. अशा पद्धतीने चंद्रपूर अर्बन मल्टीस्टेट या बँकेसाठी जी भरती आहे त्या भरतीसाठी ऑफलाईन पद्धतीने जी सरळ मुलाखत आहे त्या सरळ मुलाखतीसाठी हजर राहू शकता.
त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.